लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत सगळ्याच वयोगटातील मुलांना, हरवलेल्या मुलांना तुम्ही पुन्हा घरी सुखरूपपर्यंत आणलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने कुठल्या वयोगटातील मुलं ही स्वतःहून घर सोडून गेलेली असतात?
अधिक तर मुलं मुली मुलींची संख्या जास्त आहे.
म्हणजे आजही आहे,
आजही मुलींची संख्या जास्त आहे. आता हे नवीन काळ चाललं आहे, सर्व बदल झालेला आहे. पहिलं एवढा संस्कृती होता, एक डिसिप्लिन होता, आता एक डिसिप्लिन राहिलं नाही. असा मी आपलं शोधण्यामध्ये एवढं मिसिंग शोधलेलं आहे, ते मला अनुभव झालेला. मुलीची संख्या जास्त असतं, प्रेम प्रकरण जास्त असतो आणि मुलांचा जास्त करून घरगुती कारणावरून असतात, गरीबतामुळे असतात आणि इतर काही कारणाने असतात.
म्हणजे प्रेम प्रकरणातून घर सोडून जाणं,
कोण फसवतात त्यांना, मोबाईलमध्ये पण फसू शकतात. इतर म्हणजे बहुतेक असे असे म्हणजे सांगायला गेलं तर चुकीची संगत संगत संगतचा मुलाला फार प्रभाव पडतो.
अनेक रिझन्स आहेत. चुकीच्या संग.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.